राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वर्षाच्या पार्श्वभूमीवर अंगणवाडी प्रवेशाची लगबग सुरू झाली आहे. शासनाने सुरू केलेल्या आकार अभ्यासक्रमात अंगणवाडी सेविकांना विविध वस्तू व लहान मुलांची शैक्षणिक खेळणी बनविण्याचे ट्रेनिंग दिली जाते. त्यातून बालकांच्या सर्वांगीण विकास साधण्यासाठी जिल्हा परिषदेने ही मोहीम गावात गावात सुरू केली आहे. मराठी अंगणवाडी प्रवेश घेण्याचे आवाहन अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी केले. निमित्त गुलाबपुष्प देऊन मराठी अंगणवाडी वाचवा संदेश दिला. यावेळी अंगणवाडी सेविका अनिता पाटील. केंद्र सरकारने शेतकऱ्यासाठी अनेक प्रकारच्या योजना सुरू केल्या आहेत. त्यापैकी एक किसान क्रेडिट कार्ड योजना आहे. या अंतर्गत शेतकरी त्यांच्या शेतीसाठी बँकेतून कर्ज घेतात, परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे निर्णय खराब होतात आणि बँकेकडून घेतलेले कर्ज ते वेळेवर फेडू शकत नाही. हे लक्षात घेऊन सरकारने शेतकरी कर्जमाफी योजना नावाची दुसरी योजना सुरू केली. किसान क्रेडिट का कार्डद्वारे बँकेकडून कर्ज घेतलेल्या कोणत्याही शेतकऱ्याला हा व्हिडिओ पहा. सरकारच्या कर्जमाफी योजनेत दोन वीसपासून कर्जमाफी होणार आहे. मात्र या योजनेचे नाव फक्त शेतकऱ्याचे घेऊन शेतात जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत आणि त्यांच्याकडे कर्जमाफीची परतफेड करण्यासाठी खरोखर पैसा नाही, अशा शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिले जाईल. मात्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याचे नाव तसेच किसान कर्जमाफी योजना दोन हजार चोवीसची जाहीर.